मतदान केलं. तुमचा दोष नव्हता. कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? पंधरा लाख जमा होते. कोणी पण करणार पंधरा लाख मिळणार तर मतदान करणारच. पण आज दहा वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. दहा वर्ष लागली तर दहा वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं? केवढं काय होऊ शकतं? इथे एक एक वर्षातच होतं. दहा वर्ष भाजपला मतदान करून भाजपने दहा वर्ष वाया घालवली वाया. तुम्ही विचार करा आपल्या बारावीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं. त्याला वाईट वाटतं. तुमचा कोण मित्र असेल ना दहावी फेल बारावी फेल तो सहा महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की आयु की कुटुंबामध्ये असं दुःख होतं. होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी दहा वर्ष फेल गेली आहे दहा वर्ष फेल.